माणसाला आपलं कोण हे केव्हा कळतं माहितीये? जेव्हा तो एकटा असतो, आजारी असतो किंवा तो अंथरुणात खिळून असतो तेव्हा. हो, आपलीशी वाटणारी माणसं आपल्या आयुष्यात खूप असतात, पण गरजेच्या वेळेस यातले खरंच किती जण विचारतात? खूप क्वचित, अगदी बोटावर मोजण्याइतके. ह्या जगात कामापुरतं गोड बोलणारे, वरवर काळजी दाखवणारे आणि खोट्या आश्वासनांनी फसवणारे लोक भरपूर आहेत. आपली खरंच मनापासून कुणीतरी काळजी करतंय की फक्त वरवर बोलतंय हे माहिती नसतं हो. पण जेव्हा खरी वेळ येते तेव्हा उमगतं की आपण किती कुणासाठी काहीही केलं, शेवटी आपणच आपले असतो. आणि जी लोक मनापासून अशा काळात आपली काळजी करतात, काळजी घेतात, त्यांना आयुष्यात कधीच अंतर देऊ नका. कारण जी खरी असतात तीच आपल्या पडत्या काळात धावून येतात. बाकी सगळी दिखाव्यापुरती असतात. आणि म्हणूनच कुणाच्या शब्दांना नाही तर कृतींना महत्त्व द्या. शब्द फसवू शकतात, पण वेळ ती नेहमी खरंच दाखवते. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.